आज आपण मराठवाड्यातील समीकरणासंदर्भात आढावा घेणार आहोत. मराठवाड्यात नवनिर्वाचित 46 आमदारचे यादीवर जर नजर टाकल्यास आपणास दिसून येईल की 29 आमदार मराठा समाजातील आहेत, 9 आमदार OBC, 5 अनुसूचित जाती, 2 आमदार अल्पसंख्याक समाजातील, 1 आदिवासी समाजातील आमदार निवडून आले आहेत. मराठवाड्यात सर्वाधिक 6 मराठा आमदार हे नांदेड जिल्ह्यातून निवडून आले आहेत. त्या खालोखाल छत्रपती संभाजीनगर, जालना आणि लातूर जिल्ह्यातील प्रत्येकी 4, तर परभणी, बीड आणि धाराशिव जिल्ह्यातून प्रत्येकी 3 मराठा आमदार निवडून आले आहेत. तर हिंगोली जिल्ह्यातून 2 मराठा उमेदवार विधानसभेत गेले आहेत. 29 मराठा आमदारापैकी भाजपकडून सर्वाधिक 11 मराठा आमदार निवडून आले आहेत. भाजप खालोखाल एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे 9 आमदार मराठा समाजातील आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 6 मराठा आमदार निवडून आले आहेत. महाविकास आघाडीचे केवळ 3 आमदार मराठा समाजातून निवडून आले आहेत. त्यामध्ये 2 उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे तर 1 काँग्रेसचा आमदारांचा यामध्ये अंतर्भाव होतो.